हाय एव्हरीवन, कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर सगळ्यांचं आंघोळ्या वगैरे आटोपल्या होत्या, पण सोहमचे पप्पा थोडंसं उशिरा करणार होते, आज बाहेर गेले होते. तर चूल लावायला मी जात होते, तर अशी छान अशी आम्ही बाहेरच्या अंगणामध्ये चूल मांडली आहे. तर कोणाकोणाला चुलीवरचं जेवण खायला आवडतं आणि मला तर खूप आवडतं बरं का. तर चूल लावलेली आहे, पाणी गरम करत ठेवलं आणि बघा आई ते आईच असते. एक छान असं दृश्य तुमच्यासाठी. तर आई ते खरंच म्हणता येते, मातृपण प्रत्येक प्राण्यामध्ये असतं बरं का. त्यानंतर थोडंसं पाणी आणलं गरम. मी आज खूप असं कंटाळवाणं वाटत होतं, मी म्हणलं थोडंसं गरम पाण्याने तोंड धुतलं का जरासं बरं वाटेल म्हणून थोडंसं पाणी आणलं. कपडे वगैरे स्वयंपाक वगैरे सगळा आटोपला होता. गरम पाण्याने छान असं तोंड धुवून घेतलं आणि आज काही गोष्टी सगळ्या व्यवस्थित करायच्या होत्या, तर त्याकरता मग मी एंट्री मारली सगळ्यात आधी किचनमध्ये, कारण थोड्याच वेळामध्ये सोहम येणार होता. तर त्याला सप्पक फोडणीची डाळ पाहिजे होती, तर त्यासाठी डाळ आणि भात दोन्हीही मी शिजवून घेतलेलं. तर असं छानपैकी डब्यांचा यूज केला तर एकाच कुकरमध्ये आपलं डाळ आणि भात दोन्हीही मस्त शिजून निघतं. तर डाळ छान अशी घोटून घेतली. तर सप्पक वरण त्याला खूप आवडतं, तर त्याकरता सप्पक वरणाला फोडणी घालून घेतली. टोमॅटो वगैरे छान चिरूनच मी डाळीमध्ये शिजून घेते आणि माझ्या लक्षातच नाही की मी ह्याला मीठ टाकलं की नाही, तर ते टेस्ट करण्यासाठी मी थोडीशी डाळ टेस्ट केली. तर कोणाकोणाबरोबर असं होतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान झाली ती डाळ, मीठ वगैरे व्यवस्थित होतं. डाळीवर झाकल्याच्या नंतर ना मारली मी बेडरूममध्ये एंट्री, कारण हे बघा सोहमचा स्टडी टेबल बघा, तो एवढा पसरून जातो सकाळी, खूप पसरून जातो, पसरून जातो. आणि बघा हे हेडफोनसारखे ह्यांचे कानाला लावायचे काहीतरीच नवीनच. तर ही बॉटल माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिली असेल. तर ही बॉटल अशीच मला कुठेतरी मला वाटतं स्क्रॅबवर त्या काकांकडनं मी घेतलेली आणि त्याच्यात छान अशी LED light सोडलेली. आणि सोहमच्या स्टडी टेबलवर मी हमेशा स्वामींचा फोटो ठेवते, कारण तो इथं बसून अभ्यास करतो आणि काहीतरी पॉझिटिव्हिटी त्याच्यासोबत असावी म्हणून मी हमेशा स्वामींचा फोटो त्याच्या टेबलांवरती ठेवत असते, स्टडी टेबलवर. स्टडी टेबल आणि खेळणी टेबल तोच कळत नाही आहे त्याच्या, सगळ्या खेळण्या वगैरे आवरल्या आणि त्यांनी हे असे गल्ले जमा केलेले आहेत, त्याचे पिगी बँक आहेत. आणि ही त्यांनी ड्रॉइंग काढलेली, तर तो त्याने तिथेच लावलेली आहे. त्यानंतर ना मी म्हणलं थोडीशी आज डस्टिंग करावी.
हे जे स्टोरेज बॉक्स आहे तो मी ॲमेझॉनवरून घेतलेला, जवळपास 2 वर्षाखाली 700 का 800 रुपयाला पडलेला. खूप छान क्वालिटी आहे बरं का. आणि हे खूप जण विचारतात की हे काय आहे, तर हे गावाकडून आईनं दिलेलं आहे, जेणेकरून हे लावल्याच्या नंतर ना घरामध्ये साप येत नाहीत म्हणे. साप म्हणा काही म्हणा, ते सरपटणारे प्राणी. तर ते गावाकडनं कुठल्या तरी झाडाचा पाला असतो, तो माझ्या लक्षात नाही एवढं. आणि मी असे जे हँकी आहेत किंवा रुमाल आहेत ते अशा ह्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे बाहेर जाताना पटकून हाताला यावी. आणि ज्या पर्स मला लागायच्या आहेत तेवढ्याच पर्स मी वरती ठेवते. आणि ही क्यूट अशी सोहमची एक बॅग आहे, तर ज्याच्यामध्ये तो सगळे चॉक, त्याचे छोटे मोठे चॉक्स असतात ते ठेवतो. आणि बघू शकता फायनली इकडचं आवरून झालेलं आहे. आणि हे स्पंज कशाला आणले त्याचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बरं का. आणि हे जे वरती बॉक्स जो आहे तो जरा मी लॉन्ड्री बॉक्ससारखा केलेला आहे, म्हणजे जे कपडे वगैरे धुवायचे असतात ना, मी रात्री सांगून ठेवत असते सोहमला आणि सोहमच्या पप्पांना की ह्यामध्ये टाकून ठेवा. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसते सगळं. आणि त्यानंतर लागलीच TV ही पुसून घेतला मी आणि सोहमची चेअर सेट करून घेतली, कारण तो थोडा वेळ शाळेतून आला की आराम वगैरे केला की अभ्यासाला बसणार. आता हा टेबल आणला होता खरा आम्ही डायनिंग टेबल म्हणून, म्हणजे जेवण वगैरे सोहम कधी नाश्ता वगैरे करून केला तर याच्यावर बसून खाईल. पण तो सकाळी ब्रश, त्याची काय म्हणता येते टोपी, हँड ग्लोव्ज, बघा आता इथं पॅडसुद्धा आहेत त्याचा, तर सगळा पसरून जातो. तर तो रोज मला आवरावा लागतो. आणि छान असं सेट केला की परत दुसऱ्या दिवशी तेच होतं. तर मी म्हणलं असो आता रोजचं आपल्या कामामध्ये हे ॲड करून घेतलं. आणि हे जरा असे माझे ज्वेलरी बॉक्स मी इकडं ठेवला, कारण सकाळ सकाळी ह्या साईडला हे दोघंही झोपलेले असतात म्हणून मला पलीकडे जाता येत नाही. तर लागणाऱ्या बेसिक गोष्टी मी इथं ठेवलेल्या आहेत, जसं काय मॉइश्चरायझर वगैरे असं. आणि तो जार ठेवला आहे पाण्याचा, कारण बाहेर संध्याकाळी जायला पाणी प्यायला किचनमध्ये जायला कंटाळा करतात म्हणून तिथंच ठेवला आहे. नंतर बेड मी सकाळी उठल्यावरच सेट केला, तो पुन्हा एकदा सेट करून घेतला, खुर्च्या वगैरे व्यवस्थित पुसून घेतला. आणि हे रोजचंच काम आहे माझं. तर त्यानंतर ना म्हणलेलं ना हे अशी एक लॉन्ड्री बॅग केली म्हणून मी. आणि मग काही इस्त्रीचे कपडे वरतीच होते ते कपाटामध्ये ठेवून घेतले. आणि अशा प्रकारे पूर्ण बेडरूम आवरणं झाल्याच्या नंतर ना माझ्या लक्षात आलं की अरे सोहमच्या पप्पांनी बिस्किट आणलेली जी की मी डब्यामध्ये ठेवलीच नाही, कारण नंतर ना त्याला मुंग्या वगैरे लागतात. तर मग ते व्यवस्थित असं हे असे डबे मी घेतलेले होते. तर ह्याच्यामध्ये सोहमचे खाऊ म्हणा किंवा बिस्किट म्हणा असे स्टोरेज करते. आणि काय माहिती सोहमच्या पप्पांना एवढे आवडतात पार्लेजी बिस्किट, आणखी खास त्यांच्यासाठी आम्हाला एक असं पॅकेट आणावं लागतं. मलाही आवडतात पण सोहम नाही खात.
तर आधी पार्लेजीच बिस्किट होते म्हणा, पण त्यांना खूप आवडतात. मग सगळं व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर ना ह्याच्यावर मी लक्ष्मण रेखा म्हणजे जे मुंग्यांचा वगैरे खडू असता ते मारून घेतला. आणि त्यानंतर ना सगळ्या टावेली वगैरे बघा असंच आहे प्रत्येकाच्या घरात I think असंच असतं की वल्ल्या टावेली बाहेर उन्हात जातच नाहीत. तर ते घरातली जी हाऊसवाईफ आहे त्यांनाच हे काम करावं लागतं. तर माझ्याही घरात सेम तशीच कंडिशन आहे. मी रोज ह्या टावेली उन्हात मीच वाळू घालते, सांगून सांगून थकलेली आहे. आणि हा ह्याने घेतलेला तो उन्हात पारदर्शक काय म्हणतात ते. आणि त्यानंतर म्हणलं चला आता हॉलकडे वळावं, किचन तर झालं, बेडरूम झालं, मग हॉलचं पण एकदा छान असं बेडशीट वगैरे चेंज करून घेतलं आणि हॉलच्या इथली टीव्हीसुद्धा व्यवस्थित क्लीन वगैरे, टेबल वगैरे आवरून घेतलेला आहे. सगळं झाल्याच्या नंतर विचार केला मी स्वतःसाठी टाईम द्यायचा. तर आता कसं माहिती का, मी एक इथं घरातच फेस मास्क बनवते. आता थंडीसाठी तर खूप छान आहे. काय नाही, त्याच्यामध्ये आपण मध वापरायचं आहे, ॲलोवेरा जेल आणि थोडीशी हळद, कारण थंडीमुळं स्किन आता ड्राय होते आपली. तर हे मास्क आठवड्यातून किंवा 2-3 दिवसांनी मी अप्लाय करत असते, जेणेकरून माझी स्किन ड्राय होणार नाही किंवा उलणार नाही. हे दुपारी लावून तू बसा थोडा वेळ किंवा संध्याकाळी लावलं तरी खूप छान. त्याबरोबर फ्रुटी प्यायचं माझं खूप मन होतं, तर मी थोडीशी घेतली. मलाही जास्त हे असं आवडत नाही कोल्ड्रिंकचे प्रकार, पण मला काय माहिती प्यावीशी वाटली म्हणून अगदी थोडीशी घेतली. आणि मास्क जे बनवलं होतं मी facepack, तर ते facepack पण घेऊन आले मी. तर हानीनं स्किन माऊ मुलायम होते, ॲलोवेरा जेलनं ड्राय होत नाही आणि हळद ही ग्लो द्यायला मदत करते. तर छान असं हे पॅक मी आता चेहऱ्यावरती अप्लाय करून घेते. बघा अगदी थोडंसं बनवलेलं आहे आणि छान मऊ मुलायम राहते. खास करून हिवाळ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. खूप छान राहते त्वचा ह्याच्याने. तर छान असं मी अप्लाय करून घेतलेलं आहे. बाहेरचे केमिकलयुक्त पदार्थ कधी कधी आपण स्किप केले तरी चालतील, पण हे असं काहीतरी केलं तर आपली त्वचा खूप खूप फरक पडतो. तर ट्राय करा तुम्ही पण. आता हे बघू शकता, लावल्यासारखं काही वाटत नाही. आणि आता एक 5 ते 10 मिनटं मी ठेवणार आहे. आणि हो, हे कानातल्या विषयी खूप जण विचारत होते, तर मी हे एक लोकल शॉपवरून घेतलेत बरं का, अगदी 30 रुपयाला. तर तोपर्यंत मग मी व्हिडिओ एडिटिंग करून घेतला आणि त्यानंतर जाऊन फेस वॉश करून आलेली आहे आणि ग्लो पण आलेला आहे, स्किन अगदी सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा.
आशा करते की आजचा तुम्हाला माझा क्लिनिंगचा व्हिडिओ, त्याचबरोबर स्वतःची काळजी, कोणता facepack लावायचा हिवाळ्यामध्ये, ते बी होममेड, तर दोन्ही टिप्स ट्रिक तुम्हाला आवडल्या असतील. तर आवडल्या असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.